नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आज माझ्या किचनमध्ये पुन्हा एकदा मस्त सुगंध दरवळतोय, कारण आज मी बनवला आहे खमंग आणि खुशबुदार असा पुलाव. माझी ही पुलावची रेसिपी खूपच सोपी आहे. एकदा तुम्ही बनवून बघा आणि मग मला सांगा की कसा बनलाय तो पुलाव. मी याआधी पण पुलाव बनवलाय, पण आजचा पुलाव थोडा स्पेशल आहे तुमच्यासाठी, कारण आज मी त्यात टाकले आहेत काही छोटे सिक्रेट ट्विस्ट जे चव एकदम अपग्रेड करतील. तर पुलाव बनवण्यासाठी मी सर्वप्रथम इथे तीन वाट्या एवढे तांदूळ घेतलेत आणि त्यानंतर मी भाज्या घेतल्यात काही. तर मी बारीक अशा भाज्या कापून घेते या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता बारीक कापलेले बटाटे, थोडेसे बारीक कापलेले टोमॅटो, शिमला मिरची कापलेली, त्यानंतर फरसबी, हिरव्या मिरच्या, गाजर, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक, हे सर्व पदार्थ मी बारीक कापून घेतलेत. या ठिकाणी कांदा मी उभा कापून घेतलाय, तुम्ही पाहू शकता. खूपच जास्त बारीक नाही कापले मी या ठिकाणी, थोडे जाडसरच ठेवलेत कापताना. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केली. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुलाव बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर पुलाव बनवण्यासाठी सर्वात आधी मी या ठिकाणी पॅन घेतलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. जेव्हा तुम्ही पुलाव बनवता ना तेव्हा सर्व साहित्य जो मी आधी काढून ठेवायचं, म्हणजे तो बनवायला खूप इझी पडतो. तर मी या ठिकाणी सर्व साहित्य प्रथम कापून ठेवलं आहे. आता या ठिकाणी मी दोन चमचे एवढं तेल ॲड केलं आहे. बहुधा दोन चमचे तुम्हाला जास्त तेल वाटत असेल, पण पुलाव बनवण्यासाठी एवढं तेल लागतंच, कारण की क्वांटिटी जास्त आहे. त्यानंतर उभा चिरलेला जो कांदा आहे तो मी याच्यामध्ये परतायला टाकला आहे तेलामध्ये व्यवस्थित. आता कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यावा लागेल आधी पुलाव बनवण्यासाठी. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा किती छान लालसर झाला आहे. त्यानंतर मी इथे मिरी टाकल्यात, ज्या आपल्या काळ्या मिरी आहेत त्या पाच ते सहा टाकल्यात मी या ठिकाणी. त्यानंतर दालचिनीचे दोन छोटे छोटे तुकडे टाकलेत आणि त्यानंतर मी याच्यामध्ये दोन ते तीन लवंगसुद्धा ॲड केलेत चव येण्यासाठी. मसाले जेवढे तुम्ही टाकाल तेवढा तुमचा पुलाव स्वादिष्ट बनणार, एवढी गॅरंटी. त्यानंतर व्यवस्थित मी हे परतून घेते आणि पुढे आपल्याला आता तेजपत्ता टाकायचा आहे. तर मी या ठिकाणी एक एक किंवा दीड एवढा असा तेजपत्ता घेतला आहे आणि आता तो सुद्धा मिक्स करते या मिश्रणामध्ये. त्यानंतर मी इथे लसूण पाकळ्या आणि आलं घेतलं आहे कापलेलं, छोटं बारीक केलेलं. तुम्ही लसूण पाकळ्या बारीक करून सुद्धा टाकू शकता, मी पूर्ण टाकल्यात, पण तुम्ही लसूण ठेचून किंवा कापून किंवा चिरून असा टाकू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर आता मी या ठिकाणी मिरची ॲड करते. मिरची मी खूपच बारीक कापून घेतलेली, त्यामुळे काय होतं मिरचीची जी चव असते, जो तिखटपणा असतो तो मसाल्यांमध्ये पूर्ण उतरतो आणि मसाले खूप छान बनतात. त्यानंतर बारीक कापलेलं गाजर मी या ठिकाणी टाकलं आहे. फरसबी जी मी बारीक कापून घेतली होती ती मी याच्यामध्ये ॲड करते आणि पुन्हा व्यवस्थित हे मिश्रण मी एकजीव करून घेते, परतून घेते. तुम्हाला एक एक साहित्य याच्यामध्ये टाकत जायचं आहे, ॲड करत जायचं आहे आणि छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी आता जे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत, म्हणजे खूपच बारीक नाही चिरले, थोडे मध्यम जाडसर चिरलेत, तर ते टोमॅटो मी या ठिकाणी ॲड केलेत आणि ते सुद्धा मी या मिश्रणामध्ये एकजीव करून घेतले, तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेतलेत.
त्यानंतर आता मी जो आपण तांदूळ घेतलेला तो व्यवस्थित धुवून घेतला आहे छानपैकी. आणि आता हे बटाटे वगैरे आपण टाकून घेतले, सर्व मिश्रण ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये मी आता जिरं टाकते. त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे त्याच्यामध्ये. तर मी इथे कांदा लसूण मसाला ॲड केला एक चमचा. त्यानंतर लाल तिखट ॲड केलं एक चमचा. लाल तिखट म्हणजेच गरम मसाला असेल तुमच्याकडे तर तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मग माझ्याकडे एक पुलाव मसाला होता, तो सुद्धा मी या ठिकाणी ॲड केला आहे दोन चमचे. त्यानंतर थोडीशी मी हळद याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि हा आहे आपला पुलाव मसाला, तो मी याच्यामध्ये दोन चमचे ॲड केला आहे. हे मसाले तुम्हाला कदाचित जास्त वाटू शकतात, पण ते मसाले जास्त नाही आहेत, कारण आपण जेवढ्या क्वांटिटीमध्ये राईस घेतला आहे, तांदूळ घेतलेत, तेवढ्या क्वांटिटीमध्ये एवढा मसाला आपल्याला लागणारच आहे. त्यानंतर मी व्यवस्थित हे सर्व मिश्रण या मसाल्यांमध्ये परतून घेतलं आहे. आणि जे शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवले होते ते शेंगदाणे आता मी याच्यात टाकलेत. आणि आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव केल्यानंतर जे आपण भिजवलेले तांदूळ होते ते आता मी या मिश्रणामध्ये पूर्ण एकजीव करून घेते, ॲड करून घेते. तांदूळ यासाठी टाकलेत की आता जे मसाले आपण परतून घेतले छानपैकी ते या तांदळामध्ये एकजीव झाले पाहिजेत, जेणेकरून काय भाताला खूप जास्त स्वाद येतो. आणि भात जेव्हा खातो ना तेव्हा त्या भातामध्ये पूर्ण याचा अर्क उतरला जातो. त्यामुळे आपण व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे, मसाले पूर्ण मिक्स झाले पाहिजे तांदळामध्ये. त्यानंतर आता मी या ठिकाणी चवीनुसार मीठ ॲड केले, तर दोन चमचे एवढं मीठ मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता आपल्याला परत ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मिश्रण पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपण ते मीडियम फ्लेमवर एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे गरजेनुसार, कारण आपला भात आता जो राईस आहे तो व्यवस्थित शिजून निघाला पाहिजे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करतो आहे. तर मी जवळजवळ या ठिकाणी एक ते दीड ग्लास ते दोन ग्लास एवढं पाणी टाकलं आहे, कारण की जेवढ्या क्वांटिटीचा मी तांदूळ घेतलेत तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घ्यावं लागणार, तर कारण की भात व्यवस्थित शिजला पाहिजे त्यामुळे. आणि त्यानंतर आता थोडीशी कोथिंबीर मी वरतून ॲड केली आहे, पण जी कापलेली कोथिंबीर आहे त्याच्यातली अर्धीच कोथिंबीर मी याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि आता मी झाकण लावून घेते याचं, भात व्यवस्थित शिजावा म्हणून. आता हा पूर्ण पुलाव बनवायचा असेल तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट एवढा टाईम घेतो तो शिजण्यासाठी. तर मी याचं जे झाकण आहे ते बाजूला करते जेणेकरून वाफ बाहेर येईल. जेव्हा तुम्ही पुलाव शिजायला ठेवता तेव्हा तुम्ही तो हाय फ्लेमवर ठेवा, म्हणजे उकळी येईपर्यंत तुम्ही तो हाय फ्लेमवर ठेवा आणि एकदा का उकळी आली की तुम्ही लो फ्लेमवर तो मग तयार करा. तर अशा पद्धतीने पाहू शकता आपला पुलाव रेडी झालेला आहे. किती छान, किती स्वादिष्ट
Pulav आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पण पुलाव बनवला का आणि बनवला तर तो कसा झाला. तुमच्या कमेंटची मी वाट बघते. भेटूया पुढच्या व्हिडिओ.